नमस्कार, सोळा डिसेंबरच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक घडामोडी. चिंचोली येथे चारित्र्यावर संशय घेत पतीची पत्नीला व सासूला मारहाण, yawal police ठाण्यात तक्रार. kingaon येथे तीस वर्षीय महिला व तिच्या पतीला लहान मुलांच्या भांडणाच्या कारणावरून तिघांची मारहाण. सांगवी खुर्द येथील सरपंच यांचा एकोणीस वर्षीय करंज तालुका जळगाव येथील रहिवासी भाचा बेपत्ता. परसाळे बुद्रुक येथे हनुमान मंदिर व महादेव मंदिर जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठा सोहळा. तर श्री महर्षी व्यास मंदिरात संगीतमय श्री विष्णू महापुराण व श्री महाविष्णू याग यज्ञाचे आयोजन. आता बघूया सविस्तर घडामोडी. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून. चिंचोली या गावात बत्तीस वर्षीय विवाहितेच्या चारित्र्यावर संशय घेत तिच्या पतीने तिला आणि तिच्या आईला शिवीगाळ करून मारहाण केली आणि जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा बत्तीस वर्षीय या विवाहितेने आपल्या पतीविरुद्ध yawal police ठाण्यात तक्रार दिली आहे. चिंचोली तालुका yawal येथे एक बत्तीस वर्षीय विवाहिता आपल्या पतीसह राहते. त्यांच्या पतीला दारू पिण्याचे व्यसन आहे. तेव्हा दारूच्या नशेत त्यांच्या पतीने त्यांच्या चारित्र्यावर संशय घेत त्यांच्याशी वाद घातला. तेव्हा बत्तीस वर्षीय विवाहितेची आई बोलायला गेली. तेव्हा या विवाहितेला आणि तिच्या आईला दोघांना दारूच्या नशेत त्याने शिवीगाळ करून मारहाण केली आणि तुम्ही घराच्या बाहेर निघून जा, नाही तर मी तुम्हाला सोडणार नाही अशी जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा बत्तीस वर्षीय विवाहितेने थेट yawal police ठाणे गाठले आणि yawal police ठाण्यात आपल्या पतीविरुद्ध चारित्र्यावर संशय घेत आपणास व आपल्या आईला मारहाण केली आणि जीवे ठार मारण्याची धमकी दिली म्हणून तक्रार नोंदवली आहे. kingaon या गावात लहान मुलांच्या भांडणावरून तीस वर्षीय विवाहिता आणि तिच्या पतीला गावातील तिघांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात तीन जणांविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे.
kingaon या गावातील रहिवासी मनीषा दीपक कोळी वय तीस वर्ष यांच्या मुलासोबत काही मुलांचे भांडण झाले होते. तेव्हा या लहान मुलांच्या भांडणाच्या कारणावरून मनीषा कोळी आणि त्यांचे पती दीपक कोळी दोघांना पंकजभाई बटकी पंकज भोई, पंकज भोई यांचा सालक अशा तिघांनी त्यांना शिवीगाळ करून मारहाण केली आणि या दोघांना जीवेठार मारून टाकण्याची धमकी दिली. या हाणामारीत महिलेच्या गळ्यातील पोत सुद्धा तुटून नुकसान झाले आहे. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात पंकज भोई, बटकी पंकज भोई, पंकज भोई यांचा चालक या तिघांविरुद्ध मनीषा कोळी यांनी तक्रार नोंदवली आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड हॉटेल भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal. Sangvi Khurd येथील सरपंच यांचा एकोणीस वर्षीय भाचा हा बेपत्ता झाला आहे. तो मूळचा करंज तालुका जळगाव जिल्हा जळगाव येथील रहिवासी असून अचानक तो बेपत्ता झाला असून याबाबत yawal पोलिसात तक्रार देण्याचे काम सुरू आहे. सांगवी खुर्द तालुका yawal येथील सरपंच दिगंबर शालिक कोळी यांचा भाचा निलेश गोरखनाथ सपकाळे राहणार करंज तालुका जळगाव हा एकोणीस वर्षीय तरुण अचानक बेपत्ता झाला आहे. त्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र एकोणीस वर्षीय निलेश गोरखनाथ सपकाळे हा कुठेच मिळून आला नाही. सर्वत्र शोध घेऊनही एकोणीस वर्षीय तरुण कुठेच मिळून न आल्याने दिगंबर कोळी यांनी आता yawal police ठाणे गाठले आहे आणि yawal police ठाण्यात निलेश सपकाळे याच्या संदर्भात हरवल्याची तक्रार देण्याचे काम सुरू आहे. सदर तरुण कुठे आढळल्यास तातडीने पोलिसांना माहिती देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. परसाळे बुद्रुक या गावात हनुमान मंदिर व महादेव मंदिर जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठा महोत्सव आज शनिवारपासून सुरू होत आहे. तीन दिवस चालणाऱ्या या महोत्सवात देवांची मिरवणूक, ध्वजपूजन, स्थापित देवतांचे पूजन, हवन व सोमवारी प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे व त्यानंतर महाप्रसाद वितरण केला जाईल आणि सायंकाळी कीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे.
परसाडे बुद्रुक तालुका yawal या गावात हनुमान मंदिर व महादेव मंदिर आहे. या मंदिराचा तीन दिवसीय जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. हा महोत्सव आज शनिवारपासून सुरू होत आहे. तीन दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात आज शनिवारी सायंकाळी चार वाजता गावातून देवांच्या मूर्तींची शोभायात्रा मिरवणूक काढली जाणार आहे. तर रविवारी सकाळी नऊ वाजता ध्वजपूजन, साडेनऊ वाजता व सायंकाळी पाच वाजेपर्यंत स्थापित देवतांचे पूजन आणि हवन मंदिरात होणार आहे. तर सोमवारी सकाळी आठ ते बारा या वेळेत संत महंतांच्या हस्ते विधिवत स्थापित देवतांचे पूजन करून हवन करून प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर भाविक भक्तांमध्ये दुपारी बारा वाजेपासून महाप्रसाद वितरण केले जाणार आहे. त्यानंतर सोमवारी सायंकाळी हबप सूर्यभान महाराज शेळगावकर यांचे कीर्तन होईल. तेव्हा या संपूर्ण धार्मिक कार्यक्रमाचा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन परसाडे बुद्रुक येथील समस्त ग्रामस्थ मंडळाकडून करण्यात आले आहे. या संपूर्ण कार्यक्रमाकरिता परसाळे बुद्रुक, वड्री, मोहराळा, डोंगरकठोरा, चितोळा, सातोद, कोळवद, सांगवी, अंजाळे, दहिगाव, सावखेडा सीम येथील भजनी मंडळींचे सहकार्य लाभत आहे. yawal शहरातील श्री महर्षी व्यास मंदिराचा प्राणप्रतिष्ठान वर्धापन दिन निमित्त संगीतमय श्री विष्णू महापुराण कथा व श्री महाविष्णू यज्ञ आयोजित करण्यात आले आहे. आज शनिवारपासून या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे व चोवीस डिसेंबरपर्यंत हा संपूर्ण कार्यक्रम चालणार असून समारोप त्या दिवशी होणार आहे. या संगीतमय श्री विष्णू महापुराण कथा परमपूज्य दीदी मा ममताजी यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. yawal शहरात श्री महर्षी व्यास मंदिर आहे. या मंदिराचा चोवीसावा प्राणप्रतिष्ठा वर्धापन दिन आहे. तेव्हा या निमित्ताने आज शनिवार दिनांक सोळा डिसेंबरपासून संगीतमय श्री विष्णू महापुराण कथा व श्री महाविष्णू याग यज्ञाचे आयोजन मंदिराच्या वतीने करण्यात आले आहे. चोवीस डिसेंबरपर्यंत हा संपूर्ण कार्यक्रम चालणार आहे. कथावाचक म्हणून परमपूज्य दीदी मा ममताजी यांची उपस्थिती लाभणार आहे. तर दैनंदिनी कार्यक्रमामध्ये रविवारी सतरा डिसेंबर रोजी श्री विष्णू महापुराण महात्म्य कथा, सोमवारी भगवान नारायण प्राकट्य सृष्टी निर्माण कथा, मंगळवारी अवतार वर्णन व सागर मंथन देवी लक्ष्मी प्रकट वर्णन कथा, बुधवार भगवान नारायण व देवी लक्ष्मी यांचा विवाह प्रसंग वर्णन, गुरुवारी नरसिंह अवतार व मत्स्य अवतार वर्णन, शुक्रवारी श्रीकृष्ण अवतार व कंसवध, शनिवारी मोक्षकथा व भगवान विष्णू वृत्त उपासना आणि एकादशी महात्मा वर्णन, तर चोवीस december रविवारी काल्याच्या कीर्तनाने या संपूर्ण कार्यक्रमाचा समारोप होईल. तत्पूर्वी तेवीस december रोजी भव्य दिंडी सोहळा yawal शहरातून काढला जाणार आहे. तर दररोज मंदिरात ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण sakali आठ ते बारा या वेळेत चालणार आहे. तेव्हा भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन मंदिर संस्थान व आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
व्यास प्राणप्रतिष्ठा चोवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त संगीतमय श्री विष्णू महापुराण कथा व श्री महाविष्णू यज्ञाचे श्री व्यास मंदिर व श्रीराम मंदिर व्यासनगरी yawalमध्ये आयोजन करण्यात आलेले आहे. कथेचे वाचक आहेत परमपूज्य दीदी मा ममता श्रीजी व्यास, व्यासनगरी yawal, जिल्हा जळगाव. कार्यक्रमाची रूपरेषा: शनिवार दिनांक सोळा december दोन हजार तेवीस ते रविवार दिनांक चोवीस december दोन हजार तेवीस. कथेची वेळ आहे संध्याकाळी सात ते दहापर्यंत. महाविष्णू यज्ञ शनिवार दिनांक सोळा december दोन हजार तेवीस ते सोमवार दिनांक अठरा december दोन हजार तेवीस. श्री विष्णू महापुराण कथा मार्गशीर्ष शुद्ध पंचमी रविवार ते सतरा december दोन हजार तेवीस ते मार्ग शुद्ध प्रदोष दिनांक तेवीस december दोन हजार तेवीस. दिंडी सोहळा शनिवार दिनांक तेवीस december दोन हजार तेवीस भागवत एकादशी रोजी दुपारी तीन ते संध्याकाळी आठपर्यंत. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण वेळ sakali आठ ते बारापर्यंत. दिनांक चोवीस बारा दोन हजार तेवीसला काल्याचे कीर्तन sakali दहा ते बारापर्यंत. तरी सर्व भाविक बंधू भगिनींच्या चरणी नम्र विनंती की आपण दिनांक सोळा december ते चोवीस december तेवीसपर्यंत होणाऱ्या सर्व कार्यक्रमांचा आपण लाभ घ्यावा ही नम्र विनंती. व्यासो नारायण भगवान की जय.